गुड मॉर्निंग एव्हरीवन, कसे आहात? मजेत आहात ना? हे बघा, सकाळी मी अर्ली मॉर्निंगला इथे उठलेले आहे, कारण की आज आहे मंगळवार आणि आज मला सुवासनी जेवण घालायचे आहे. तर त्यासाठीच मी येथे लवकर उठून बघा सगळी क्लिनिंग वगैरे बाहेरची करून घेतली आहे. त्यानंतर इथे मी गॅस पण ओल्या कापडाने पुसून घेतलेला आहे. त्यानंतर थोडीशी भांडी होते तेवढं घासून टाकलं आहे. आणि त्यानंतर ही जी एक आहे गॅसची क्लिनिंग असते. सकाळी आपण म्हणतो ना, पूर्वी बायका म्हणायच्या सकाळी उठलं का आधी पारुसं काढायचं, तर तसंच माझं रुटीन असतं. मी संध्याकाळी झोपताना गॅस वगैरे सगळं घासून वगैरे झोपते, पण उठल्यावर पण एकदा पुसून घेते ओल्या कपड्याने. तर इथे बघू शकता आयुष झोपलेला आहे, पण मी त्याला एवढ्या लवकर उठणार नाही. आत्ताशी 5 वाजलेले आहे. त्यानंतर इकडे बघा याचे पप्पा पण झोपलेले आहे तिथे. त्यानंतर मी माझ्या कामाला सुरुवात केली. मी इथे बघा पोछा वगैरे मारून घेतला. हे बघा बाहेरचं अर्ली मॉर्निंगचा व्ह्यू दाखवते आहे मी. बघा काहीच रस्त्यावर जास्त गाड्या वगैरे काही तुम्हाला दिसणार नाही. तर सकाळी सकाळी उठल्यावर बघा एक फ्रेश फिलिंग येते आपल्याला आणि छान पण वाटतं आणि आपला दिवस पूर्ण एनर्जेटिक जातो. लेट उठलं का आपल्याला थोडं असं आळस आल्यासारखं होतं. तिथे बघा मी आईचे कपडे त्यानंतर इस्त्री वगैरे करून घेतले. त्यानंतर त्याच्या टिफिनची मी तयारी करत आहे इथे. तर मी त्याला टिफिनला देणार आहे ते मकईंचे मिनी समोसा. तर तो मला रात्रीच म्हटलं होतं, मम्मी मला उद्या ते टिफिनला देशील का? तर म्हटलं हो ठीक आहे. तर मी तिकडे तेल तापायला ठेवलं होतं, तोपर्यंत मी म्हटलं तेल तापूस तर उभं राहण्यापेक्षा मी म्हटलं इकडं रांगोळी काढून घेते, कारण की आज खूप धावपळ होणार आहे माझी. तर मला वेळेची खूप बचत करून माझे माझे कामं मला वेळेत आवरावे लागणार आहेत. तर इथे बघा मी रांगोळी वगैरे काढून घेतली. त्यानंतर आयुष उठला होता तोपर्यंत. त्यानंतर इथे बघा ते मी फ्राय करून घेतले आहेत. बघा ते फ्राय झाल्यावर कसे दिसत. आणि माझा उपवास असल्यामुळे मला नाही माहिती ते कसे होते टेस्टला, पण आयुषला जेव्हा मी खायला दिले ना ते मिनी समोसे, तर त्याला फार आवडले. तर तो म्हटला मम्मी खूप छान आहेत. जेव्हा त्याने घरी ब्रेकफास्टला खाल्ले होते तर तेव्हा बोलला की मम्मी खूप छान आहे. पण तो टिफिनमध्ये घेऊन गेल्यावर तर ते थोड्या वेळ राहीलच ना, 1.5-2 तास ते टिफिनमध्ये राहिलं तर ते सॉफ्ट झालेलं. तर तो म्हणत होता मम्मी याची टेस्ट बदलली, घरी आल्यावर मला सांगत होता. म्हटलं ठीक आहे असं, पण टेस्ट वाईज छान होतं. चीजी समोसा आहे तो आतमध्ये पूर्ण. पण ते कसं आपण फ्राय करायचं आणि लगेचच आपण चहा नाश्त्याबरोबर म्हणजे त्याचा हो खाऊ शकतो. हे बघा किती चीज आहे आतमध्ये, पूर्ण चीज आणि कॉर्न आहे. त्यानंतर त्याचा टिफिन वगैरे पॅक करून झाल्यावरती मी माझी मग आंघोळीची तयारी वगैरे करून घेतली. हे बघा, मी माझी साडी वगैरे काढून घेतली, कारण की आज सुवासिनी जेवण असल्यामुळे मी आज साडी घालणार आहे आणि साडी घालून मी पूर्णाचा स्वयंपाक साडीमध्येच करणार आहे. इथे बघू शकता, आयुषचं आवरून झालं, आयुषची व्हॅन आली आणि आयुष गेला पण. त्यानंतर बघा, माझी आंघोळ झाली, इथं मी रेडी झाली, साडी वगैरे घातली. बघा, मी रेडी झालेली आहे आणि बघा, साडीमध्येच मी पूर्ण स्वयंपाक बनवणार आहे पुरणाचा. मी बनवू शकते, मला असं हे नाही की साडी असल्यावरती मला स्वयंपाक येत नाही की काय नाही. मी साडीत पण कम्फर्टेबल असते आणि ड्रेसमध्ये पण कम्फर्टेबल असते. जिथं आपण जसं जाऊ ना तसं राहिलं पाहिजे, असं वैयक्तिक माझं मत आहे. मी गावी गेल्यावर पूर्ण गावासारखे राहते, इकडं पुण्यात असल्यावर मी पुण्यासारखेच असते. तर इकडे आल्यावरती बघा, मग मी ते माझ्या अंघोळ वगैरे झाल्यावर अगोदर मी देवपूजा वगैरे करून घेतली. तुळशीला अगोदर पाणी घातलं. रोज मी आंघोळ झाली का अगोदर तुळशीला पाणी घालते, तुळशीच्या पूजा करते. हे बघा, इथं मी तुळशीची पूजा करते, धूप दीप दाखवून घेत आहे तुळशी मातेला. कसं एक छान वाटतं, तुळशीची सकाळ सकाळ पूजा केली ना तर आपल्याला एकदम फ्रेश फिलिंग होती. त्यानंतर मी घरात धूपदीप दाखवून घेत असते. रोज आहे माझ्या रुटीनमध्ये तुळशीची पूजा करायची, घरात पूर्ण घरात धूप दीप फिरवून घ्यायचा. तर हे बघा, इथे तेच मी तिकडे दिवा लावून घेत आहे. दिवा लावल्यानंतर मी तो पूर्ण घरात फिरवून घेते आणि रोज मी अग्नीची पण पूजा करते, म्हणजे जो आपला गॅस आहे त्याची माझी रोज पूजा असते. पण इथे नाही दाखवलं आहे मी तुम्हाला. ज्या काही बेसिक गोष्टी असतात त्या आपण आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये आपण आपल्या रुटीनमध्ये ॲड केल्या पाहिजे. तुम्ही बघा, आपल्याला एक वेगळी फिलिंग पण येते आणि छान पण वाटतं आपल्या मनाला. असं वैयक्तिक माझं आहे, मला खूप छान वाटतं. ज्या काही नवीन गोष्टी आहेत ते मला शिकायला लगेच आवडतात आणि जे माझ्या मनाला पटते ते मी लगेच आत्मसात करून घेत असते. इथे बघा, उंबरठं लेपन वगैरे झालेलं होतं, रांगोळी वगैरे काढूनच झाली होती मागाशीच. त्यानंतर मी किचनमध्ये आले. तर अगोदर मी इथे पुरणाची डाळ लावून देणार होते. अगोदर पुरण करून वगैरे घ्यायचं होतं. तर मग एकदा पुरण शिजलं का म्हणजे मग पुरणाचा स्वयंपाक जो असतो ना तो इझी जातो. पुरणच खूप महत्त्वाचं असतं, बाकीचं काय आपण भाजी वगैरे आमटी वगैरे फोडणी करू शकतो लगेच. पुरणाचं जे असतं ना तेच पुरण शिजून ते वाटून वगैरे झालं पाहिजे. हे बघा, इथे मी डाळ घेतली, ती स्वच्छ धुवून घेतली आणि आता मी ते कुकरला लावून देते ती डाळ. इथं बघा, माझी गॅसच्या तिथं बघा धूपचं तुम्हाला हे दिसत असेल. मग गॅसला पण धूप दीप दाखवत असते रोज सकाळी. त्यानंतर मग मी माझं काय असेल ते बनवते. कधी कधी सकाळी आयुषला स्कूलला जायच्या वेळेस माझी जर नसेल आंघोळ झाली तर मी देते तसा टिफिन बनवून, गॅस वगैरे पुसून घेते, पण नंतर मी पूजा करतेच गॅसची.
हे बघा, इथे आता डाळ स्वच्छ धुवून झाली, ती मी कुकरला लावून देत आहे. हे बघा, पाणी वगैरे बघते किती टाकायचं ते. पाण्याचं पण प्रमाण व्यवस्थित टाकलं तर ते उतू जात नाही बघा कुकरमधून, नाही तर सगळं गॅसवर ते असं हे होऊन जातं, पाणी उतू जाते, मग सगळं गॅस ओटा खराब होऊन जातो.
इथे बघू शकता तुम्ही, मी सगळी पूजेची तयारी करून घेतलेली आहे बघा इथे.
त्यानंतर बघा मी आले इथे देवाची पूजा करण्यासाठी. मगाशी मी फक्त तुळशीला पाणी आणि उंबरठा पूजन केले ते. इथे मला देवांना स्नान वगैरे घालून घ्यायचं आहे. माझा जो मंगल कलश आहे तो पण मला त्यातलं पाणी वगैरे चेंज करून घ्यायचं आहे. मी मंगल कलशातलं पाणी मंगळवारी आणि शुक्रवारी चेंज करत असते. तर इथे मी ते पाणी वगैरे चेंज करून घेतलं. तिथं मी नागिनीचे पानं ठेवून दिले. बघा किती छान दिसते, आपल्या मनाला एक वेगळीच फ्रेश अशी फिलिंग येते. त्यानंतर बघा मी एक एक देव करून सगळ्यांना स्नान घालून घेत आहे. अगोदर पंचामृत टाकून नंतर पाणी वगैरे टाकून त्यांना स्नान घालून स्वच्छ कपड्याने पुसून मग त्यांच्या जागेवर मी त्यांना व्यवस्थित ठेवून देते. तर हे बघा इथे झाले नैवेद्य वगैरे दाखवून झाला, सगळे देवांची आरती धूप दीप दाखवून झालेला आहे. बघा किती फ्रेश वाटतं मनाला, एक खूप समाधान वाटतं आत्मिक. त्यानंतर हे बघा इथे लगेच मी आरती करायला घेतली.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, प्रेम गोपालयाची, सर्वांगी सुंदर कंठी झळके माळ मुक्ता फळाची.
आरती वगैरे झाली की मी ती आरती सगळ्या घरात वगैरे फिरवून घेत असते. मी रोज माझ्या डेली रुटीनमध्ये म्हणजे मी अगोदर गणपतीची आरती करते, शंकरांची करते, आपल्या महादेवांची आणि माझ्या कुलदेवीची, आपल्या देवीची आरती करते, नंतर स्वामी महाराजांची.
जय देव जय देव जय मंगल. तर हे बघा, सगळं देवांची आंघोळ म्हणजे स्नान वगैरे, त्यांचा नैवेद्य वगैरे सगळं करून घेतलं आहे.
अशा मी आरती रोज बोलत असते.
आणि आता मी चालले आहे पोरांचा स्वयंपाक करायला.
सकाळी मी रोजच ते बोलत असते. इथे बघा मी इथे असं ते नागिनीचे पानाचं किती छान बनवून ठेवलं आहे, छान वाटतं.
स्वयंपाक करून घेते. हे बघा, हे मी आईच्या पप्पांसाठी नाश्ता ब्रेकफास्ट म्हणजे रेडी केलेला आहे.
इथे आईच्या पप्पांचा नाश्ता रेडी केला, म्हणजे मी काही बनवलं नाही असं, त्यांना मी ते खारी खोबरं दूध असं देणार आहे आज.
काही मी दुसरं एक्स्ट्रा बनवलेलं नाही आहे, पूर्णाचा स्वयंपाक असल्यामुळे. इथं मी खारी खोबरं आणि दूध त्यांना देते ब्रेकफास्टसाठी.
आणि इकडे लगेच मी बघा लगेच इकडे ह्या साईडला कांदे भाजायला ठेवले आहे.
तर इथे बघा, मी कांदे भाजायला ठेवलेले आहे आमटीसाठी.
इकडे कांदे भाजून घेणार, तोपर्यंत साईड बाय साईड लगेच इकडे मी पीठ भिजवून घेत आहे.
इथे पीठ
म्हणजे पीठ भिजवून ठेवलं ना तर आपल्या सगळ्या ज्या प्रोसेस आहे पुढच्या भजी वगैरे आमटी होपर्यंत ते पीठ व्यवस्थित भिजल्या जाईल. आपलं पीठ जेवढं छान भिजेल ना तर तेवढी छान आपली पोळी होते. त्यामुळे एक पीठ जरा भिजून आधी पहिली प्रोसेस की आधी पीठ भिजून ठेवायचं, म्हणजे ते भिजलं ना तर पोळ्या खूप छान होतात. तुम्ही पुढे बघू शकताल पोळ्या खूप छान झाल्या आहे.
बघा, इथे मी
हे बघा पीठ इथे भिजून वगैरे रेडी आहे. तर मी ते रेस्ट करायला ठेवते थोड्या वेळ, म्हणजे ते छान भिजल्या जाईल.
आता पुढची तयारी करते, कांदा वगैरे कापून घेते, तयारी करून घेते आता.
त्यानंतर इथे कांदे पण आपले भाजून झाले आहेत.
इथे आधी मी मला ना चहा ठेवून घेते.
तर एवढं सगळं काम करून सकाळपासून <laughs> मी काहीच खाल्लं वगैरे नव्हतं.
सकाळपासून मी चहा वगैरे काही घेतला नाही.
तर मी म्हटलं थोडा चहा पिते, कारण की मी रोज सकाळी एरवी चहा पित नाही, कधी तर माझा मूड झाला तर मी चहा ठेवते.
बाकी कामं झाली, सगळंच राहणार आहे.
इथे मी माझी स्वतःसाठी चहा ठेवला आहे आणि माझी फ्रेंड पण आलेली आहे, तर मग त्या मला मदत करू लागणार आहे.
शक्यतो सकाळी चहा घेत नाही, कधीतरी घेते. आता आज माझा उपवास पण आहे,
असं काही कार्यक्रम असला ना तर माझ्या दोन फ्रेंड आहेत, त्यांना सांगितलं ना त्या लगेच येतात आणि त्यांची मला खूप अशी मदत होते.
खूप एनर्जी होईल थोडी चहा, एनर्जी नाही पण एक फ्रेशनेस देईल तो चहा आपल्याला.
तर इथं मी आमच्या दोघींसाठी चहा ठेवते.
चहा बनवते इथे.
एनर्जी नाही म्हणू शकत मी चहाने, चहा आपल्या म्हणजे शरीराला चांगला नाहीच, पण एक फ्रेशनेस देईल, तुम्हाला उत्साह देईल माझे काम करण्यासाठी. तर मी तो चहा इथे पिते. तोपर्यंत दूध पण आलं होतं, तर ते बघा मी दूध पण ओतून घेतलं, गरम करायला ठेवलं तिकडे. तोपर्यंत इथे चहा मस्त छान असा, मला आल्याचा चहा खूप आवडतो. मला असं बिना अद्रकचा चहा वगैरे अजिबात आवडत नाही. मला चहामध्ये अद्रक पाहिजे असतं. तर मी रोज अद्रकचा चहा पिते, उन्हाळा पावसाळा काही पण असो मी अद्रकचा चहा पिते. आपण म्हणतो अद्रक उष्ण असतं, पण मला तसा असा प्लेन चहा आवडतच नाही. त्यानंतर बघा इथे आपला चहा रेडी होतोय.
सगळं कट करून घेतलेलं आहे. आता मी ना मसाला भाजून घेते आमटीचा.
चहा रेडी झाला, आम्ही पिऊन पण घेतला, ते काय मी दाखवलं नाही. आणि इथे बघा कांदा कट करून घेतला, तो कांदा मी भजीसाठी कट करून घेतलेला आहे. लांब लांब असा एकदम कांदा असा एकदम स्लाईस स्लाईस करून कट करून ठेवला तिकडे. आणि लगेचच इकडं आमटीची तयारी करण्यासाठी घेतली, कारण की रेस्ट करून उपयोग नाही. रेस्ट जर केला ना तर काहीच कामं आवरणार नाही. आपल्याला सुवासनी जीव घालायचे. मी 5 सुवासनी जीव घालणार आहे आज आषाढ महिन्यातल्या. ते आपण घातल्याच पाहिजे सगळ्यांनी, पण माझं काही झालं नव्हतं. मग मी म्हटलं आता आहे हा शेवटचा मंगळवार, तर घालून टाकते. बघा तुम्ही माझ्या फ्रेंड बघितल्या आहेत असतील की त्या बघा तिथं पुरण बनवतात आहे, ते मला पुरण बनवण्यासाठी मदत करतात. म्हणजे खूप छान आहे त्या. आणि आणखी एक माझ्या म्हणजे सगळ्याच ज्या तुम्ही बघताल पुढे बघा व्हिडिओमध्ये, म्हणजे खूप छान आहे माझं सगळ्यांशी बॉन्ड, माझं पटतं सगळ्यांशी, मला असं फ्रेंड्स करायला आवडतात.
हे बघा इथं मी आमटीचा मसाला भाजून घेतला आहे. इथं मिरची भाजत आहे, इथं कांदा खोबरं इथं भाजून घेतलं. मी काळ्या मसाल्यातली आमटी करते, आमच्या नगर साईडला त्या पद्धतीचीच करते आणि मलाही तशीच आवडते, तर मी तीच करते.
आणि हे बघा इथं आमटीचं बघा मी मसाला वगैरे भाजून घेतला आणि तो आता मी मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेईल, बारीक करून.
हे बघा आता आमटीचा मसाला वगैरे मी बारीक करून घेतला आहे.
बघा इथे बारीक करून घेतला. मी कोथिंबीर घेतली, त्यानंतर आमटीची फोडणी बनवणार आहे तर कोथिंबीर घेतली, कढीपत्ता घेतला आणि इथे घेतला आहे खोबरं, लसूण, कोथिंबीर, अद्रक.
आमटीसाठी बघा हे लसूण, खोबरं, अद्रक आणि हिरवी मिरची हे मी बारीक करून घेतलं. इथं कोथिंबीर घेतली, कढीपत्ता घेतला आणि इथं हा काळा मसाला.
हे मिक्सरला मी ग्राइंड करून घेतलं आहे सुकं.
तर ह्या काळ्या मसाल्यात खोबरं भाजून घेतलं, कांदा भाजून घेतला, धने पण भाजून घेतले आणि हिरवी मिरची भाजून घेतली.
आणि हे वाटण मी पाणी घालून खोबरं, कांदा, हिरवी मिरची, धने हे मी पाणी टाकून हे वाटण असं करून घेतलं आहे.
आणि त्यानंतर बघा आता मी फोडणी करते,
काळ्या मसाल्यातली आमटी करणार आहे.
दाखवते तुम्हाला झाल्यावर आमटी.
आमच्या साईडला म्हणजे मी नगर साईडची असल्यामुळे आमच्या तिकडे काळ्या मसाल्यातलीच आमटी बनली जाते. मी त्या पद्धतीचीच बनते, मला तशीच आवडते.
हे बघा, इथे आपण कांदा भजी बनवणार आहे.
आणि ते इथल्या लोकांना पण खूप आवडतात.
तर हे बघा, मी असा कांदा लांब लांब कांदा कट करून घेतला आहे.
ज्या माझ्या फ्रेंड्स होत्या ना, त्या आमटीची एवढी तारीफ करत होत्या ना, खूप छान झाली आमटी, पूर्ण स्वयंपाकाची खूप छान तारीफ करत होत्या की किती छान स्वयंपाक केला.
त्याच्यात मीठ टाकलं आणि त्याच्यात ओवा टाकला आणि त्याच्यात आता मी थोडी कोथिंबीर टाकून घेते आणि हे असंच पाणी सुटूस तर थोड्या वेळ मी असंच राहून देते, मग पीठ भिजवणार आहे.
असं कुणीतरी आपल्याला थोडं बूस्ट केलं ना तर आपल्याला आणखी छान वाटतं, आपला उत्साह वाढतो, आपल्याला एनर्जी येते, म्हणजे छान आणखी नवीन नवीन काही करण्याची.
तर हे बघा, इथं जो मी कांद्याला मीठ ओवा वगैरे लावून ठेवला आहे ना, त्यामध्ये मी हिरवी मिरची बारीक केलेली ती टाकणार आहे.
हे बघा, इथे जो मी कांदा कट करून ठेवला होता ना, त्यावर बघा मी ओवा आणि हे टाकलेलं आहे थोडंसं सोडा आणि मीठ.
त्यानंतर इथे बघू शकता तुम्ही आमटीला बघा किती छान उकळी आली, मस्त खळखळ उकळत आहे आमटी आणि मस्त असा छान कट पण आलेला आहे.
हे सगळं असं एका कांद्याला पूर्ण मिक्स करून थोडा वेळ रेस्ट करायला ठेवायचं थोडा वेळ.
तुम्ही बघू शकता किती छान कळी आलेली आहे.
आणि मग त्याच्यानंतर मग मी बघा तुम्हाला तिथे हिरवी मिरची, लसूण, जिरं हे मी ग्राइंड करून घेतलं.
काळ्या वाटणातली आमटी आहे बघा ही, बघा बघू शकता कसली छान आमटी झाली मस्त.
त्यानंतर वरती मी ते टाकून देणार आहे, म्हणजे त्या कांद्याच्या वरती. आणि मग बेसन पीठ टाकून छान भिजून ठेवणार. बघा असं ह्या अशा कन्सिस्टन्सीमध्ये मी भिजून ठेवते, खूप छान भजी होतात. आणि त्यानंतर म्हणजे तेल पकडत नाही ती भजी अजिबात. आणि त्याच्यानंतर बघा आमटी किती छान झाली, किती छान कट पण आलेला आहे. इकडं साईड बाय साईड पुरण परतत आहे माझ्या फ्रेंडच.
हे बघा, इथं पुरण रेडी झालं आहे, पीठ रेडी झाले.
बघा पुरण पण रेडी झाले. आणि त्यानंतर दुसरी माझी एक फ्रेंड आहे ना, त्या आल्या अगोदर एक आल्या, त्या आल्या तर त्यांच्यासाठी मी लगे इथे चहा ठेवला.
इथं बघा माझ्या फ्रेंड आले, त्यांच्यासाठी इथे चहा ठेवलाय.
त्या बघा फोनवर बोलत होत्या, त्यांच्यासाठी बघा इथे चहा ठेवलेला आहे.
हे बघा, इथे बघू शकता चहा. आता फक्त आपल्याला पोळ्या करायच्या आणि भजी काढायची आणि भात लावायचा, आपला स्वयंपाक रेडी आहे.
मग त्या खूप चहा लव्हर आहे, त्याच्यामुळे मी त्यांच्यासाठी चहा ठेवला. ते बघा तुम्हाला दिसतील इथं, ते बघा कशा हाय करतात ते तुम्हाला, खूप छान आहे.
हे बघा माझ्या फ्रेंड आहे ह्या.
माझ्या खूप जवळच्या आहे, जिव्हाळ्याच्या, म्हणजे केव्हाही मला काही काम असेल तर लगेच येतात, मला हेल्प करतात.
हे बघा, आयुषला बरं नाही, तो काही खायचंच नको म्हणत होता, तर म्हटलं आई मी मला मॅगी करते का, तर हे बघा मी त्याच्यासाठी इथं मॅगी बनवली.
इथे बघा आयुषला जरा बरं नव्हतं थोडं, तर त्याला मी म्हणत होते तू डाळ भात खा, पण त्याची इच्छाच नव्हती, चिडचिड पण करत होता, माझ्या मागे पण काम होते.
तर चला बघा, इथं बघू शकता पोळ्याची तयारी चालू आहे. माझी फ्रेंड पोळ्या करत आहे, एक फ्रेंड मला भजी तळू लागणार आहे, तोपर्यंत मी भांडी घासणार आहे.
तर म्हटलं जाऊ द्या आता. तर तो मला मॅगी मागत होता, आई मला मॅगी दे. तर मी त्याला बघा त्या टायमिंगमध्ये मॅगी पण बनवून दिली. पूर्णाचा स्वयंपाक चालू असताना त्यांनी माझ्याकडून मॅगी करून घेतली.
हे बघा,
तर म्हटलं ठीक आहे असू द्या, त्याला बरं नाही. त्यानंतर बघा ज्या माझ्या त्या फ्रेंड्स आल्या तर त्यांनी बघा मीनाक्षी ताई आहे त्या, त्यांनी बघा इकडे लगेच कुरडई पापड भजी वगैरे तळण्यासाठी घेतले. आणि इकडे ज्या पोळ्या बनवत आहे त्या अश्विनी ताई आहे. बघा किती छान पोळ्या बनवतात. तोपर्यंत त्या पोळ्या भजी करत होते तोपर्यंत मी लगेच नैवेद्याचं ताट बनवून घेतलं.
इथे बघू शकता तुम्ही, बघा मी नैवेद्याचं ताट बनवून घेतलं आहे.
आणि जे हा तुम्ही नैवेद्य बघताय ना तुम्ही, हा सात्विक बनवलेला आहे.
या नैवेद्याच्या ताटामध्ये मी कांदा लसूण अजिबात वापरलेला नाहीये, सात्विक बनवलेला आहे मी हे ताट.
सुवासनीसाठी मी वेगळा स्वयंपाक बनवला आणि देवांसाठी त्याच्यात कांदा लसूण अजिबात वापरलेला नाही.
हा हा असू दे की. हा
मी देवांसाठी तो सात्विक नैवेद्य बनवला. तुम्ही बघू शकता ह्या सगळे प्रोसेस करायला किती वेळ लागत असेल, पण ते मी करते, मला आवडतं.
काय काय चालू केलंय ना?
बघा इथं आल्या पण माझ्या सुवासनी, ह्या आहेत चैताली काकू, खूप छान आहे.
हे बघा काकूंनी मला त्या कोल्हापूरला गेल्या तर त्यांनी मला प्रसाद आणलेला आहे कोल्हापूरच्या देवीचा.
बघा त्यांच्या चेहऱ्यावरूनच तुम्ही बघत असेल किती छान हसतमुख आहे, किती छान हसतात. आणि त्या मला कोल्हापूरवरून येताना ना, म्हणजे त्या कोल्हापूरला गेल्या होत्या, तर त्यांनी मला तिथून महालक्ष्मीचा प्रसाद आणला आहे.
बघा ते हसतात, खूप छान आहे ह्या काकू. आम्ही भिशीचे मेंबर होतो, तर आमच्या भिशीच्या मेंबरने एका काकूला खूप छान स्वभावाने आहे.
तेच मी सांगत आहे, ह्या चैताली काकू खूप छान आहे म्हणून.
तर बघा किती छान असतात.
अध्यक्षच म्हणू शकता.
माझ्या ना माझ्यापेक्षा बघा त्या जरा थोड्या लाजत्यात पण आहे.
आता करा, आता करा.
त्यांना जरा म्हणजे कॅमेरा असं पहिल्यांदाच झालं ना, तर मग थोडं असं लाजल्यासारखं होत आहे त्यांना.
तर परत द्या हो. हे बघा काकू आलेले आहे.
आणि त्यानंतर आलेल्या आहे वैशाली काकू, खूप आणि खूप छान आहे.
ह्या माझ्या पहिल्या शेजारी राहायच्या.
त्या एक स्वामी भक्त आहे, खूप स्वामींची सेवा मला त्यांनीच करायची सांगितली आहे, कशी करायची ते मी त्यांच्याकडूनच शिकलेले आहे.
धरा, काय नाही. जरा थोडंसं
तर त्या बघा आल्या, खूप खूप शांत आहे त्या.
माझ्या शेजारी राहायच्या. खूप छान आहे स्वभावाने आणि त्या स्वामी भक्त आहे.
आणि बघा बघू शकता तुम्ही,
तुम्ही सजेस्ट करा की त्यांना तुम्ही तुमच्या स्वामी भक्तांसाठी एक चॅनल ओपन करा आणि काही तुमच्या सेवा सांगा लोकांसाठी.
बघा <laughs> खूप शिकण्यासारखं आहे. समजून वगैरे सांगतात आपल्याला काही गोष्टी. प्रत्येक माणूस आपल्या जीवनात येतो ना, तर आपल्याला त्याच्याकडून काहीतरी शिकण्यासारखे साठीच भेटतं. निगेटिव्ह असो पॉझिटिव्ह असो, आपल्याला त्या सगळ्या गोष्टी लक्षात येतात, कसं आपण त्या सिच्युएशन हँडल करायची, कसं आपण बोलायचं, हे अनुभव हळूहळू आपल्याला येत जातात. त्यानंतर बघा मी लगेच नैवेद्याचं ताट जे बनवलं होतं ते नैवेद्य मी इथं आपल्या देवाला दाखवून घेतलं आहे देवाऱ्यातल्या. इथे बघू शकता मी नैवेद्य अर्पण करत आहे देवीला. सगळ्यांना मी नैवेद्य अर्पण करून घेत आहे. खूप असं मी एवढं पहाटे 5ला उठून एवढी सगळं आयुषचा टिफिन, आयुषचं स्कूलचं वगैरे आवरून, आयुषच्या पप्पांचं आवरून देऊन, एवढं सगळं स्वयंपाक वगैरे करून पण माझ्या आतमध्ये मला अशी खूप अशी पॉझिटिव्ह आणि एनर्जेटिक फिलिंग होती. खूप छान वाटत होतं. ज्यावेळेस आपण देवाचं काही करतो ना, तर ती एनर्जी आपल्यात आपोआप कुठून येते काय माहिती, कुठून येते काय माहिती नाही, आपल्याला ते पाठबळच देत असते आपले देवदेवता, आपले इष्टदेव स्वामी महाराज. आणि हे बघा इथे लगेच आम्ही नैवेद्य म्हणजे ताटं वगैरे करून घ्यायला सुरुवात केली. मी तिकडे काही आणत होते त्यावेळी, तोपर्यंत माझ्या फ्रेंड्स वगैरे इथं ताटं बघा मी आणून देते, तोपर्यंत ते ताटं करण्यासाठी तयार झाले. तर बघा ताटं बनवत आहे. तरी त्याच्यावरती तिकडे बसलेल्या दिसतात ना, ते आमच्या शेजारीच राहतात, सोनवणे काकू आहे. तर त्याच्यावरती बसलेल्या आहे. त्यांना गुडघ्याचा थोडा प्रॉब्लेम आहे, त्यांचे गुडघे दुखतात ना, तर त्यांना खाली बसता येत नाही. तेच मी त्या बोलत होते. तर त्या म्हणे मी बसते खाली, असू दे, म्हणजे सगळ्या खाली बसणार होत्या जेवायला आणि त्यांना वाटत होतं की मी एकटीच कसं वरती बसू. तर मी म्हटलं नाही काकू, तुमचे गुडघे दुखते, तुम्ही बसा वरती. तर तेच मी त्या जे आपलं टिपॉय आहे ना, त्याच्यावर एक झाड होतं, तर तेच मी काढून तिकडं ठेवत आहे आणि त्यांना ते टिपॉय देत आहे जेवणासाठी. तोपर्यंत इथं मीनाक्षीताई आणि अश्विनीताई बघा ताटं बनवून घेत आहे. त्यांची मला खूप हेल्प झाली. असं आपण म्हणतो ना, आपल्या आयुष्यात असावेत थोडेफार, मोजकेच असावेत, पण असे छान फ्रेंड्स असे आपल्याजवळ असावेत. म्हणजे कधी माझ्या घरी काही कार्यक्रम असला ना, एक फोन केला काही लगेच येतात आणि खूप मदत पण करतात त्या मला. तर तुम्ही जर माझे व्लॉग बघत असेल तर तुम्हाला खूप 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 धन्यवाद, thank you. असंच आपली बॉन्ड राहू द्या, असंच रिलेशन राहू द्या. खूप छान आहेत. तर आता मी बोलत असेल त्या बघतील कॅमेऱ्यामध्ये तर हसत असतील.
चला आता इथे बसले आहे सगळे जेवणासाठी. तर ते मला पण आग्रह करत होते की तू पण बसून घे, पण मी म्हटलं नाही, अगोदर तुम्ही जेवा मग मी बसेल. पण ते मला आग्रह करत होते बसा, पण मी नाही बसले, कारण की आयुष पण जेवायचा राहिलेला होता. आणि मीनाक्षीताई आणि ज्या अश्विनीताई आहे ना, त्यांचा मीनाक्षीताईंचा मुलगा आहे आर्यन आणि त्या अश्विनीताई त्यांचा मुलगा आहे विनायक. आयुषचं त्यांच्यासोबत खूप छान असं मैत्रीचं नातं आहे. तर आयुष म्हणत होता मम्मी मी त्यांना बोलून आणतो मग आम्ही जेवणार. तर म्हटलं ठीक आहे बाळा. मग ते एक एक यायला विनायकला यायला थोडा वेळ होता, कारण की तो स्कूलमधून आला नव्हता. तर तोपर्यंत मग ते थांबलेले होते, तोपर्यंत मी सवासणी जीव घातल्या इथे. बघा इथे मी त्यांना हळदी कुंकू लावते आणि त्यांच्या पाया पडत आहे. हे बघा आषाढ महिन्यात सगळ्यांच्याच घरी सुवासनी वगैरे जेवण असतं. आपले काही ते रिच्युअल्स असतात, म्हणजे रीतीभाती असतात, आपल्या वाडवडिलांनी आपल्या पूर्वजांनी ते आपल्याला घालून दिले आहेत, तर आपण त्याचं पुरेपूर पालन केलं पाहिजे. वैयक्तिक मी पण अशा कुटुंबातून आलेले की माझे वडील खूप धार्मिक होते आणि तुम्ही इथून पुढे बघतालच मी खूप धार्मिक आहे आणि हे सगळं मी माझ्या वडिलांमुळे आहे. माझ्या वडिलांनी आमच्यावर खूप छान संस्कार केलेले आहे. आम्ही देवाचं वगैरे खूप छान मनापासून करतो. मला देवाचं करायची खूप आवड आहे. बघा मी साडीमध्ये किती कम्फर्टेबल वावरत आहे आणि मी साडी घालूनच पूर्ण पुरणपोळीचा स्वयंपाक बनवलेला आहे. मला त्याच्यात काहीच असं हे वाटलेलं नाही अनकम्फर्टेबल वगैरे.
काय हरकत नाही ना.
मी इझिली काम करत होते सगळं.
वेळ जास्त आहे ना. काय हरकत नाही. 8 तास होते, 8 तास.
8 तास.
आणि असं काही असलं ना आपल्या घरात
आणि बरोबर असतात ना ती?
हा, ती तिथंच.
कार्यक्रम ते वगैरे तर साडीच घालायला पाहिजे. मला साडी घालायला खूप आवडतं.
मग ती येताना जाताना बरोबर असतं तर काय हरकत नाही तुला जायला.
इथे बघा लेडीज एकत्र आल्या ना तर सगळ्यांचे
म्हणजे नाईटला पण जाते होय भावना?
नाही नाही, 2 ते 10.
बघा बोलणं चालू असते,
दुपारी 2 म्हणजे 1:30ला निघते.
रात्री 10 पर्यंत का?
हसी मजाक तुम्ही बघू शकता पुढे.
आणि ते पोरगं मग?
मग मुलगा शाळा सुटली ना की तिची बहीण ती
पण मी इथे व्हॉइस ओव्हर देत आहे, त्यामुळे तुम्हाला नाही ऐकायला येणार काही गोष्टी.
5-5:30 शाळा सुटते प्रियदर्शनी.
नाही, दुपारी ती असती ना शाळेत जाऊन आणते ती, 12ला सुटते शाळा ती.
हे बघा चैताली काकू कशा बघतात. <laughs>
प्रियदर्शिनी मध्ये.
हा, प्रियदर्शनी.
आणि क्लास तिथे कात्रजकडेच लावला, तिथे क्लासला पाठवते.
म्हणजे बरोबर घेऊन जाते.
हा, मग त्याला जाताना घेऊन जाते.
सांभाळायची गरज नाही.
तिथं खाऊन पिऊन जातात ते 1:30 वाजता दोघं पण.
सगळे एकदम लेडीज एकत्र आल्या ना तर खूप गप्पा वगैरे चालू असतात आपल्या.
संध्याकाळ जाऊन घेऊन जाते, क्लास बरोबर मग त्याचे पप्पा 6ला सुटतात ना ते भारतीमध्ये, भारती विद्यापीठ.
गप्पा गोष्टीत कसा वेळ जातो आपल्याला कळत पण नाही.
आणि कोणी घरी असं आलं ना आपल्याला बोलायला पण कुणीतरी भेटतं, म्हणजे आपण गप्पा मारतो तर आपल्याला पण खूप फ्रेश वाटतं.
ते येऊन गेला येऊन म्हटलं. ते कुठला क्लास आहे, कुठं राहतो?
मी एवढी सकाळी उठून एवढी सगळी कामं करूनसुद्धा मला एनर्जेटिक वाटत होतं दिवसभर, मला काही थकवा वगैरे जाणवला नाही.
झालं काय? पाण्यात पायाचा व्यायाम करायचा.
इथे बघा आता मी सगळ्यांची ओटी भरून घेत आहे.
त्यांनी शूटिंग काढू व्हिडिओ काढू द्या, व्हिडिओ काढू द्या.
अरे आम्ही चांगलं एकदम भारी आलो आलो.
जेवण वगैरे झाले त्यांचे, आता इथे मी ओटी भरून घेत आहे.
मग काय,
ते गजरे आणले होते मी सगळ्यांना, इथे गजरे वगैरे देत आहे आणि ओटी भरून घेत आहे.
एकदम मेकअप बिकअप हेअरस्टाईल. युट्यूबला जाणार आहे ग ते.
हा चेतालीला बाई दिसू दे बाई हो पुढे.
तुला काय लपवलंय का काय?
बघा कसा हसी मजाक चाललेला आहे सगळ्यांचा.
काय ग, तिला लपवलंय?
हो, पदरच राहत नाही. पहिलं राहत तर होतं.
मी तुला घेतात बायका पदर.
पहिले काय अजून बायकांचं राहत जे काष्टी साडी नेसतात त्यांची अजून असते.
तर
अजून असते ते पडत
आज
हे बघा मंडळी,
नाही.
तुला कुंकू हळदी कुंकू नाही भरायचंय.
तुम्ही जर मला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा,
डोक्यावरती पदर जे काष्टी साडी राहते त्यांचे म्हणजे जुन्या बायका आहे जुन्या
हळदी कुंकवाचा.
माझ्या व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा, तुमच्या
अजिबात काय इकडे तिकडे हलत
अरे खरंच चांगलं ते पदर घेणं पण आता आहे, कारण केसांचं आरोग्य खूप चांगलं राहतं.
फॅमिली आणि फ्रेंड्समध्ये माझे व्हिडिओ शेअर करा. काही माझं चुकत असेल तर मला सजेशन द्या. तुमचा आशीर्वाद असाच माझ्या पाठीशी राहू द्या. छान छान कमेंट्स करा मला. हे बघा, ह्या मीनाक्षीताई आहे. ह्या जेवढ्याही लेडीज आहेत त्या सगळ्या माझ्यापेक्षा मोठ्याच आहे, मीच लहान आहे त्यांच्यात.
अयो बाई, आता झोपायचं का? बरं झालं मी भांडी घासून आले.
झोपा झोपा. मी पण जरा स्वयंपाक करून किचन बिचन साफ करून आली. माझी भांड्याचीच बाई येत नाही 3-4-5 दिवसात.
हा, बरं माहिती होय का?
आता कधी माझ्या काम आहे, माझी मुलं आली की काम करायला.
पण तुमच्याकडे जी बाई येते ती मर्यादा असते
हे बघा, इथे मी ती ओटी भरताना बघा असं असतं ना,
हो, वैशाली ना?
भजनाला
आपण काय आपल्याला कॅमेरा
वैशाली.
त्याला फिरत असतात, सगळीकडे फिरत असतात.
शूट करायला असतं, हे असं असतं बघा, कॅमेरा पण सेट वगैरे करावा लागतो, खूप गोष्टी असतात त्याच्यात.
या देवी किती वर्ष झाले माझ्याकडे? आता 17-18 वर्ष झाले असतील.
हे बघा, इथे मी अश्विनी ताईंची ओटी भरून घेत आहे.
चांगलं आहे. देषु शांतिरूपेण संस्थिता. नमस्तस्यै
तिला शिव्या देत असते.
खूप मनाने साध्या आहेत त्या आणि खूप छान आहेत,
नमस्तस्यै अहो ती काय करते, भजनावरून आली ना 11-12 वाजता, ते रात्री रोज 1-1:30 वाजेपर्यंत फिरत असते.
खूप शांत पण आहे.
काय नाही असंच तिची मैत्रिणी वगैरे, आणि मग लवकर झोपत नाही, लवकर उठत नाही, सकाळी जाग येत नाही, कामाला लवकर येत नाही.
तुम्ही हळदी कुंकू नाही
तिचा 8:30चा टायमिंग आहे, आता तिने 10ला करून टाकलाय.
तर इथे सगळ्यांची ओटी वगैरे सगळं भरून झालं आहे माझं.
वर हळद लावली.
तर हा होता आजचा माझा ब्लॉग.
पहिले भांडे वगैरे सगळे दिसत वगैरे तिच्या बहिणीला मुलाची ती गेली गावाला.
पूर्ण दिवसभराचं मी रुटीन दाखवलेलं आहे संध्याकाळी 4 वाजेपर्यंत.
हा, तिथे एक कोण ती खाली.
हा, खाली ती बँकेत.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.